Sushma Andhare आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता स्थानिक निवडणुकांचा मार्ग मोकळा झालेला आहे, कोर्टानं काही सूचना दिलेल्या आहेत.
मला असं वाटतं की ऑनरेबल कोर्टाने उशिरा का होईना पण एक चांगला निर्णय दिलेला आहे. तब्बल 7.5 वर्ष आता होत आलेली आहेत आणि 7.5 वर्षांनीही अजूनही भाजपाचे जे मनसुबे आहेत ते किमान जानेवारी फेब्रुवारीपर्यंत लोकल गव्हर्नमेंटचे इलेक्शन्स पुढे ढकलण्याचे आहेत. परंतु किमान Supreme Court सांगते म्हणून तरी आता हे इलेक्शन जर ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत होत असतील तर चांगली गोष्ट आहे.
सुषमाताई, 4 आठवड्यात निवडणुकीचा कार्यक्रम सादर करावा आणि त्याचबरोबर 4 महिना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात असंही कोर्टानं म्हटलंय.
बघा, जेव्हा कधी सरकार अशा पद्धतीने एखाद्या गोष्टीमध्ये चालढकल करतं आणि त्यामध्ये ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम करण्याची वेळ कोर्टावर येते तर त्यावेळेला कोर्टाला असे डिसिजन घेणं गरजेचं पडतं. त्यामुळे आता हा जो ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम किंवा ज्याला आपण न्यायालयीन गतिशीलता म्हणतोय, त्या गतिशीलतेने जो निर्णय ऐकवलेला आहे तो या सगळ्या लोकांना ऐकणं बाध्य आहे. परंतु मला पुन्हा शंका वाटते की भाजपा ज्या पद्धतीने आता त्यांच्यासमोर बिहार इलेक्शन आणि इतर इलेक्शनचे सगळ्या अजेंडे आहेत त्यात त्यांना हे लोकल गव्हर्नमेंटचे इलेक्शन किती महत्वाचं वाटतं.